विनंती असेल की आपल्या येणाऱ्या भावी पिढीच्या उज्ज्वल भवित्यासाठी आणि या समाजाच्या उद्धारासाठी एक दिवस आपण सर्वांनी वेळ काढून या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे.
महिला आणि ब भगिनींनी सर्वांनी या मेळा मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे. सतरा
बोलो बोलो एक गोर, एक गोर, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
जय सेवालाल. समस्त बंजारा समाजांना आवाहन करतो की सतरा तारखेला हैदराबाद गॅझेटच्या आधारावर बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं यासाठी चाळीसगाव शहरामध्ये भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर त्या मोर्चासाठी समस्त चाळीसगाव तालुक्यातील बंजारा बांधवांनी, महिला आणि ब भगिनींनी सर्वांनी या मेळा मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे. सतरा तारखेला अकरा वाजता सकाळी नागचौक फुले येथून मोर्चा निघणार आहे आणि तहसीलदार साहेबांना नवीन प्रशासकीय इमारत येथे निवेदन देण्यात येणार आहे.
बंजारा समाजाला आदिवासीच्या सोयी सवलती मिळावा यासाठी राज्यभरात बंजारा समाज ठिकठिकाणी आपल्या या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरू लागला आहे. त्याच अनुषंगाने आज रोजी चाळीसगाव तालुक्यामध्ये सकल बंजारा समाजांची या ठिकाणी निर्धार बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला तालुक्यातील सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि सर्वांच्या विचारातून, सर्वांच्या सूचना ऐकून या ठिकाणी येत्या सतरा सप्टेंबरला आपल्या या चाळीसगाव तालुक्यात भव्य अशा मोठं मोर मोर्चा काढून या ठिकाणी एस टीचं आरक्षण बंजारा समाजाला मिळावं यासाठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने तमाम सर्व तालुक्यातील बंजारा बांधवांना विनंती असेल की आपल्या येणाऱ्या भावी पिढीच्या उज्ज्वल भवित्यासाठी आणि या समाजाच्या उद्धारासाठी एक दिवस आपण सर्वांनी वेळ काढून या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि दाखवून द्यायचं आहे की बंजारा समाज देखील आपल्या न्याय हक्कासाठी जेव्हा रस्त्यावरती उतरतो तर तो किती मोठ्या संख्येने जमा होऊ शकतो हे चित्र आपल्याला येत्या सतरा सप्टेंबरला दाखवायचं आहे. म्हणून सतरा सप्टेंबर रोजी मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी होऊन आपली एकजूट या महाराष्ट्राला, या देशाला या ठिकाणी दाखवून द्यायची आहे. जय सेवालाल.
समाज बांधव या ठिकाणी हजेरी लावतील अशी आकांक्षा आहे.
या तालुक्यात किमान आजच्या या बैठकीत आपल्या सर्व ज्येष्ठ मंडळींनी सांगितल्याप्रमाणे किमान लाख एक लाख बंजारा बांधव या ठिकाणी मोर्चाला सहभागी होतील तसं उद्दिष्ट आणि लक्ष ठेवून या ठिकाणी नियोजन आखण्यात आलेलं आहे.